पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी विधानसभेत kalyan पूर्वच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी अंबरनाथ तालुक्यातील शेतकरी बांधव व स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न अत्यंत ठामपणे मांडलेत. MIDCच्या नावाने गेल्या 15-16 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सातबारा उतारावर नोंदी असल्यामुळे शेतकऱ्यांना ना पीक विम्याची नुकसान भरपाई मिळते, ना शेती योजनेचा लाभ मिळतो. जमिनी विक्रीसाठीही मर्यादा येतात, तसेच बँकांकडून कर्ज देखील नाकारले जाते. शासनाने त्वरित पावले उचलून या नोंदणी रद्द करण्यात यावा, अशी स्पष्ट आणि ठाम मागणी आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी केली आहे. त्याचबरोबर MIDCच्या क्षेत्रात हजारो एकर जमिनी स्थानिक भूमिपुत्रांकडून गेल्या असतानाही रोजगाराच्या संधीपासून ते अद्याप वंचित आहेत. शासनाने कंपन्यांकडून स्थानिकांना रोजगार देण्याचे धोरण केवळ कागदापुरतेच न ठेवता प्रत्यक्ष अंमलात आणण्यासाठी कठोर भूमिका घ्यावी, असा जोरदार आग्रही आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी विधानसभेत व्यक्त केला.
अध्यक्ष महोदय, अंबरनाथ तालुक्यात मोठ्या प्रमाणात MIDC क्षेत्र असून त्यात अनेक कंपन्या कार्य करीत आहेत. या क्षेत्रामध्ये अनेक गोरगरीब स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी गेलेल्या आहेत. स्थानिक भूमिपुत्रांना MIDC मधील कंपन्यांमध्ये नोकरी देणे, त्याबद्दल शासनाने धोरण ठरवणे आहे. याबाबत कंपन्यांना संपर्क साधला असता स्थानिकांना नोकरी दिल्या आहेत असे सांगण्यात येते, परंतु स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली नाहीत. तरी याबाबत शासनाने कठोर पावले उचलावीत. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.